नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Learn with PRANIT या यूट्यूब चॅनेलवर. तर व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण बघणार आहोत काही डेली यूजचे मराठी टू इंग्लिश असे सेंटेन्सेस. तर यापासून तुम्ही इंग्लिश बोलणं शिकू शकता. तर मराठी टू इंग्लिश दररोजचे जे काही प्रोनाऊन्सिएशन आहेत, वाक्य आहेत, त्यांच्याबद्दल आज आपण इथे अभ्यास करणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, पहिलं वाक्य आहे मराठीतलं, राज भिंत रंगवत आहे. तर हे जे वाक्य आहे ते चालू वर्तमान काय आहे. राज भिंत रंगवत आहे, अजून त्याची क्रिया चालू आहे. काय क्रिया, क्रिया जी त्याची चालू आहे, क्रिया ही जी आहे त्याची ती चालू क्रिया आहे, त्याच्यामुळे हा काय चालू वर्तमान काळ आहे. मग राज भिंत रंगवत आहे कसं होणार, सॉरी राज आहे, तर राजचं इंग्लिशमध्ये काय लिहितो आपण, राज. इंग्लिशमध्ये काय RAJ, राज. त्याच्यानंतर भिंत, भिंतच्या आधी काय करायचं, रंगवत आहे म्हणजेच चालू आहे म्हटल्यावर इज, रंगवणे म्हणजे काय पेंट, टू पेंट, ओके. मग पेंट चालू आहे म्हटल्यावर ING लावायचं, चालू आहे म्हटल्यावर काय लावायचं ING. Raj is painting, वॉलच्या आधी काय लावतो आपण the, Raj is painting the wall, Raj is painting the wall म्हणजेच राज भिंत रंगवत आहे, Raj is painting the wall. हे पहिलं वाक्य आपलं इथे झालेलं आहे, राज भिंत रंगवत आहे, Raj is painting the wall. पुढचं वाक्य काय आहे बघा, उभे राहा. ही काय एक ऑर्डर दिलेली आहे, म्हणजेच एक आज्ञार्थक वाक्य, आज्ञार्थक वाक्य, एक ऑर्डर दिलेली आहे. तर उभे राहा, उभे म्हणजे काय, स्टँड. ह्यात क्रिया काय सांगितलेली आहे, उभे राहा, स्टँड अप. उभे म्हणजे अप. आपल्याला हे साधं सोपं वाक्य प्रत्येकाला माहीत असेल. उभे राहा, स्टँड अप, हेही आपल्या डेली यूजमधलं महत्त्वाचं वाक्य आहे. त्यानंतर पुढचं वाक्य काय आहे बघा, तू काय करत आहेस. हे काय आहे, चालू क्रिया आहे, मात्र प्रश्नातून विचारलेले आहे. चालू, तू काय करत आहेस. तू म्हणजे पहिला आपण काय करतो, WH question आहे. What is this, WH question आहे. हा काय आहे, WH question आहे. यामुळेच काय करायचं आपण, तू काय करत आहेस, पहिला WH, काय करत आहेस, कायला काय वापरतो आपण, कायसाठी काय वापरतो, इथे बघा मी इथे लिहितो, कायसाठी आपण काय वापरतो बघा, what. What हा शब्द वापरतो. काय, what. कायसाठी काय वापरायचं नेहमी, what. म्हणजे इथं लिहा what, what R.
What नंतर जास्तीत जास्त प्रमाणात वाक्याच्या वॉट नंतर ना आरच लावतात. तर what R, तू म्हणजे कोण? You. What are you करत आहेस? डू. करत म्हणजे डू आणि आहेस ING. What are you doing आणि शेवटचा क्वेश्चन मार्क, बरोबर. What are you doing, तू काय करत आहेस? What are you doing. त्यानंतर ना पुढचा प्रश्न, पुढचा सॉरी प्रश्न नाही, पुढचं वाक्य काय दिलं आहे बघा. बाग खूप सुंदर आहे. काय? बाग खूप सुंदर आहे. तर एक असं एखाद्याची सुंदरता तिथे दाखवली आहे. बाग, बाग म्हणजे काय? गार्डन. बाग म्हणजेच काय? गार्डन. तर गार्डनच्या आधी आपण काय लिहितो? The or the, the किंवा दी असं म्हणू शकतो आपण. The garden, the garden. आता आहे, चालू आहे म्हणजे आहे, अजून पण आहे, इज. आहेसाठी काय वापरतो आपण बघा, आहेसाठी नेहमी वापरायचं ते is, is हा शब्द वापरायचा. तर the garden is खूप, खूपसाठी काय वापरतो? Very. The garden is very beautiful. What? Beautiful. The garden is very beautiful असं वाक्य इथे तयार होईल. त्यानंतर ना पुढचं वाक्य काय आहे बघा, परत एकदा बघा. बाग खूप सुंदर आहे म्हणजेच the garden is very beautiful. Okay, बाग खूप सुंदर आहे, the garden is very beautiful. त्याच्यानंतर ना पुढचं वाक्य बघा. तो आंबा खात आहे. अजून सॉरी, तो आंबा खात होता. तो आंबा खात होता म्हणजे झालेली क्रिया आहे. वॉट म्हणजे चालू, म्हणजे भूतकाळातील चालू क्रिया आहे. तो आंबा खात होता, त्यावेळेस खात होता, केव्हा? त्यावेळेस, म्हणजे आधीच्या काळात. तर बघा आता काय येईल, तो, तो म्हणजेच काय आपण वापरतो तोसाठी ही, ही. आता खात होता, होतासाठी काय वापरणार आपण? होतासाठी वापरायचं ते वॉज, वॉज हा शब्द तिथे वापरायचा, he was. आता खात होता म्हणजे चालू होती, खात म्हणजे इटिंग, सॉरी ईट, मग होता चालू होती म्हणून ING लावायचं, हे ING त्याच्यासाठीच लावायचं. He was eating आंबा. आंबासाठी काय वापरायचं रे? प्रत्येकाला माहीत असेल, सोपा आहे, मँगो. आंबासाठी काय वापरायचं? मँगो. तर वाक्य काय तयार झालं बघा, तो आंबा खातो, he was eating mango. तो आंबा खात होता, he was eating mango. पुढचं वाक्य काय आहे बघा, तू कुठे राहतोस. हे काय आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. तू कुठे राहतोस हे पण काय आहे? WH सारखंच क्वेश्चन आहे, विचारायचं आपल्याला इथे WH सारखा क्वेश्चन, तू कुठे राहतोस. तर बघा तू कुठे राहतोस ह्याचं कसं कन्व्हर्जन होईल बघा, तू आणि कुठे हे दोन आहेत बघा. कुठे म्हणजेच काय वापरतो आपण कुठेसाठी नेहमी? वेअर. कुठेसाठी काय वापरायचं? वेअर. वेअर, वेअर नंतर आता इथे कुठे राहतोस असं विचारायचं आहे म्हटल्यावर वेअर do, अजून राहतोय तिथं, चालू राहत आहे, राहून सोडून गेलेला आहे का घर नाही, तर वेअर do. आता तूसाठी काय? You. Where do you. आता राहणे म्हणजे काय? Live. Where do you live आणि question mark, where do you live असं वाक्य तयार होईल. तू कुठे राहतोस? Where do you live. पुढचं वाक्य काय आहे बघा, त्याने झाडाला पाणी घातले. वॉट? त्याने झाडाला पाणी घातले. आता बघा इथे त्याने म्हणजे ही, तिने असतं तर शी आलं असतं. ओके, इथे हे पण बघत चला, प्लुरल फॉर्म, सिंग्युलर फॉर्म, त्याच्यानंतर ना काय लिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग हेही बघायचं. तर ही पाणी घातले, काय पाणी घातले, याला काय म्हणायचं? वॉटर्ड. पाणी म्हणजे वॉटर, ओके, आणि घातले ED, watered. He watered the झाड. झाडाला काय वापरतो आपण? ट्री. ट्री हा शब्द झाडासाठी. ओके, म्हणजे वाक्य काय तयार झालं? त्याने झाडाला पाणी घातले. He watered the tree. He watered the tree. त्याच्यानंतर ना पुढचा वाक्य काय आहे बघा, सुरेशने झाड लावले. सुरेशने झाड लावले. आता ह्यात नाव काय दिलेलं आहे? सुरेश. स्पेलिंग काय? SURESH. तर स्पेलिंग पण पाठ करून ठेवत चला. सुरेश काय केलं त्यानं? झाड लावलं. तर सुरेश लावणे म्हणजे काय? प्लांट. प्लांट. झाड लावल्याच्या वेळेस आपण प्लांटला शब्द वापरतो, तर लावले झालेलं आहे. सुरेश प्लांटेड, काय होईल? ED, planted. आता एकच झाड लावलं आहे इथं, सुरेशने झाड लावलं असं म्हटलं, सुरेशने झाडे लावलं असं म्हटलंय का नाही? तर मग अ ट्री, झाड म्हणजेच ट्री, सुरेशने झाड लावले. त्याच्यानंतर पुढचं वाक्य काय आहे बघा, तो म्हणाला झाडे लावा झाडे जगवा. तो म्हणाला झाडे लावा झाडे जगवा. तर इथे एक असं हे दिलं आहे, म्हणजे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला असं सांगितलेलं आहे की त्याने म्हटलं होतं की झाडे लावा झाडे जगवा. तर हे कसं लिहिणार? तो इथे बघा हे हे आणि हे आणि हे सेपरेट सेपरेट लिहायचं. तो म्हणाला काय? ही, तोसाठी ही, ती असतं तर शी आलं असतं. तो म्हणाला, म्हणाला म्हणजे झालेली क्रिया आहे. म्हणणे म्हणजे काय? से, वाय असतं मात्र सेड, सेडमध्ये काय? ID. आणि हे सेम जसंच्या तसंच इन्व्हर्टेड कॉमास द्यायचे. वॉट काय म्हणाल त्याने? झाडे लावा. झाडे लावा म्हणजे काय? प्लांट. पहिला ते लिहायचं, उलटं करायचं, प्लांट ट्रीज. इथे स्पेलिंग चुकलं बघा, PLANT, plant trees. आणि पुढं आता झाडे जगवा, तर ह्याच्यासाठी आपण ग्रो ट्रीज असंही म्हणू शकतो किंवा मेक एक दुसरं हे आहे बघा, असं आपण स्वतःच्या मनानं पण एक वाक्यास तयार करू शकतो. बघा, मेक ट्रीज ग्रो म्हणजे जगू द्या त्यांना, झाडाला जगू द्या. म्हणजेच काय? तो म्हणाला झाडे लावा झाडे जगवा. He said plant trees make trees grow. He said plant trees make trees grow. पुढचं वाक्य काय आहे बघा, रोहन शिक्षक आहे. रोहन शिक्षक आहे. रोहन याचं स्पेलिंग बघा, ROHAN, Rohan. त्याच्यानंतर शिक्षक, शिक्षकसाठी प्रत्येकाला माहीत असेल टीचर. खरं आहे अजून आहे इज, तो एकटाच सांगितलेला आहे म्हणून अ, आणि टीचरचं TEACHER, Rohan is a teacher. त्याच्यानंतर पुढचं वाक्य, हे झाड खूप उंच आहे. हे झाड खूप उंच आहे कसं लिहिणार बघा. हे, हे म्हणजे काय? दिस. ते असतं तर काय झालं असतं? दॅट. हे म्हणजेच काय? दिस. दिस झाड, ट्री, this tree. इथे एकदा बघा, मी इथे लिहून दाखवतो तुम्हाला. हे साठी दिस, ते साठी that. Okay, ते साठी दॅट. तर दिस ट्री, हे झाड खूप उंच आहे. आहे म्हटल्यावर इज, आहेसाठी नेहमी लक्षात ठेवायचं, आहे म्हटलं की इज असतं. ओके, is. खूप म्हणजे काय? व्हेरी. मग अशी एकदा झालेलं आहे व्हेरी ब्युटिफुलचं एक्झाम्पल. व्हेरी उंच, उंच म्हणजे काय? टॉल. उंचसाठी काय वापरतो आपण? टॉल. म्हणजेच वाक्य काय झालं? This tree is very tall. हे झाड खूप उंच आहे. This tree is very tall. हे झाड खूप उंच आहे. This tree is very tall. त्याच्यानंतर ना पुढचं वाक्य काय आहे बघा, शेवटचं वाक्य बघा काय आहे. तो पत्र लिहिणार आहे. तर लिहिणार आहे म्हणजे अजून व्हायचे, फ्युचरमधलं आहे, म्हणजेच काय? भविष्य काळातलं आहे. कशातलं आहे हे? भविष्यकाळ. भविष्य काळातलं हे वाक्य आहे. भविष्यकाळ, भविष्य काळातलं इथे एक एक्झाम्पल आहे. तो पत्र लिहिणार आहे. तो म्हणजे काय? ही. तो जर ती असतं तर शी झालं असतं, ही. आता आपण इथे बघा एक दोन आहेत. तो पत्र लिहिणार आहे. पहिले एक बघा, he will, लिहिणार आहे. He will write, लिहिणे म्हणजे काय? राईट. आणि एक पत्र लिहिणार आहे, काय तिथं म्हटलेलं नाही एक का दोन का तीन, म्हणून अ लिहून टाकायचं. He will write a letter असं पण म्हणू शकता. हा ऑप्शनल आहे. किंवा काय म्हणू शकता बघा, ही आहे म्हणून इज, तो पत्र लिहिणार आहे. He is लिहिणार आहे म्हणजे आता जाणारच आहे लिहायला, म्हणून काय? He is going to, कशासाठी? Write a letter. Write a letter. तर ह्याच्यापेक्षा I think हे वापरलेलं तुम्हाला चांगलं पडेल, कारण ते थोडंसं फ्लुएंट इंग्लिशमध्ये येतं आणि एक स्टँडर्ड इंग्लिश आहे. ओके, तर आज आपण इथे 12 वाक्य जी होती ते आपण इथे बघितलेली आहेत. तर अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. आपल्या चॅनलला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. Thank you.